त्याची जायाची धडपड कशी करताय त्यांनी, त्याच्या नदीमध्ये सोडत चाललंय आम्ही त्याला. ते बिचारं बघा, 2 दिवस आमच्या इकडं होतं, त्याला असं एवढं हे झालं होतं नाही, तर आता आम्ही त्याला सोडवायला चाललोय. तर त्याने त्याच्या दुनियेत जावं असं आमची सगळ्यांची इच्छा होती, म्हणून आम्ही त्याला पाळलं वगैरे नाही. तर हे बघा, भैया आमचा सोडायला चाललाय आता. ये देखो, हमारी भैंस पानी में गई है. अरे बाबा, किती चोरणार रे भैया, चल. हे बघा, राहू द्या म्हणून. चल भागू, भागू चल, चल ए, चल चल रे, चल रे जाम.
हो का इथं आहे, हो का इथं हे वाला वाकडावाला घ्या ते.
ठीक आहे.
हे पुढचा काळा आहे ते, ते घ्या. काळा आहे ते भागे.
तर आम्ही ना ऊस चोरलाय. अरे, हिचा हात, हिचा हात.
बघा, मी म्हणताव का नाही, हिने लय नाटक करते दाजी. आता तर व्हिडिओ बी आहे माझ्याकडे, तू तर लय रेकॉर्डिंग करतीस माझ्या. तुझा हात बी दिसायला त्याच्यात. ए बावळट.
रे तुमच्या दोघांना, दोघांमुळे. हे बघा, किती वर चढलेत बघा हे दोघं, आहे का? ए चला आता घरी. ते कांगारू माहिती आहे? आणि मी महाराष्ट्र भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आज रविवार आहे आणि आज रविवार असल्यामुळे ना आमच्या रात्री घरी आहे ना कासव आला होता नाही का, त्यामुळे आता आमच्या घरी आहे ना कासव आला होता रात्री नाही का, तर आम्ही त्याला आहे ना आता परत पाण्यात सोडायला चालले. हे बघा, त्याची पूजा वगैरे करून.
साखर ठेव ना वरी बाई.
काय आलं?
ठेव ना भैया जरा साखर वगैरे.
साखर देतात ना बाई, प्रसाद दे ना वाटीत, वाटीत नाही घे.
तर आम्ही त्याला ना सुरक्षित जागेत सोडून यायला चालले आता, कारण की असं पाळणं योग्य नसते म्हणून.
हाताने घेऊन.
त्यामुळे आम्ही आता त्याला नदीत सोडवायला चालले आता. नाही का रे भैया?
अगरबत्ती लाव ना भैया.
श्याम, चल सोडायला जाऊ कछवा. हा, तुला पण सोडवायचं का?
ह्याचं नाव तर दुसरं
चल मग आता. हे बघा, हे बघ चाम बाहेर काढलं बघ मुंडी. काय ना, कासव घरी आलं म्हणून आहे ना पूजा वगैरे करते. नको रे तिकडं, त्याला त्रास होईल असं नको रे. असं का? हे बघा, पाया वगैरे पडतात मामी.
हे लवकर.
श्याम, पाया पड, चल आपण सोडून येऊ त्याला. उठ लवकर, चल. चल ये.
मी पण सोडून.
भागा माय, आपल्या घरी आहे ना कासव आले, त्यामुळे आता आम्ही सोडायला चालले आता. हा ना.
कछुआ पाल सकते म्हणते का? नको. तळ्यात सोडायला चालले, म्हणजे नदीत सोडायला चालले मोठ्या. तर चला कछव्याला. हे बघा, हा ना चाम, मी भागू आणि भैया आहे का? हां, तर आम्ही त्याला ना सोडायला चालले. हे बघा, भैया घेतला पिशवीमध्ये, आम्ही नदीत सोडायला चालले त्याला आता. आम्ही का सोडायला तर आले आणि रस्ता बघा, बघा रस्ता ना लय डेंजर आहे नसता नाही का, त्यामुळे आम्ही गाडी ना इथंच लावलाय. चला चिंच आहे बघा आमचं भैया.
चिंच तोडायला, चिंच तोडायला.
हे काय आम्हाला असं फील व्हायला लागलं की आम्ही शेतातच आले नाही का. चांगले आहेत का रे? शी पाणीच लागले नाही का. ज्यावेळी मी नवीन नवीन आलतो ना पिरगुटला, त्यावेळी हे बघा नदी कशी आहे, बघू शकताय नदी. आता आम्ही इथं कासवाला ना सोडवाय चालले, कारण की त्याला चांगली जागा सुरक्षित भेटावं नाही का, कारण की उगाचच ती आमच्या इथं आम्ही पाळलं असतं पण नको नाही का, पाप नको घ्यायला कशाला म्हणून, कारण आम्ही त्याला खायला घातलं नसतं, कारण ती खाते काय त्यानं तसं आम्हाला काय त्याचं काय माहितीच नव्हतं नाही का. त्यामुळे भाई आता आम्ही इकडे कुठं welcome हे आण त्याला बाहेर. बागून माशा बघितल्या इथं, कुठं आहेत रे? हा काय भैया बघा, भैया आपण इथं एकदा दोन धुवायला आलतो ना रे. आम्ही ना आता त्याला सोडवायला आले. बागून शेंगा चोरली आहे. चोर बागू चोर भैया. भैया त्याला काढ रे, आम्ही तुला दाखवतो कासव कसा होता आमच्याकडं. भैया काढ त्याला बाहेर. हे बघा, हे बघा, हे बघा असा कासव होता आमच्याकडं. असा एवढा मोठा सापडला होता, त्याच्यावर आम्ही त्याला साफ वगैरे केलं नाही का, आणि मग त्याला आता सोडायला चालले आम्ही नदीमध्ये. त्याची जायची धडपड कशी करताय त्यांनी, त्याच्या नदीमध्ये सोडत चालले आम्ही त्याला. ते बिचार बघा 2 दिवस आमच्या इकडे होतं, त्याला असं एवढं हे झालं होतं नाही. तर आता आम्ही त्याला सोडवायला चालले, तर त्याने त्याच्या दुनियेत जावं असं आमची सगळ्यांची इच्छा होती, म्हणून आम्ही त्याला पाळलं वगैरे नाही. तर हे बघा भैया आमचा सोडायला चाललाय आता. तर पाण्यामध्ये भैया त्याला धर, व्यवस्थित धर, द्यायला पार आतमध्ये जाऊन सोडा, काय नाही होत त्याला. तर आम्ही त्याला ना त्याच्या सुरक्षित जागेवर सोडायला चालले. तर हे बघा भैया थांब, भैया थांब, मला इकडे बघू दे, थांब. हा सोड भैया, भैया सोड. तर आमचा भैया सोडत आहे, खाली सोड भैया, जा जा जा, बाय बाय करा, बाय बाय करा. ये गेला, हो हो गेला बागू, ये ना बागू, नको पॅन्ट खराब हो तुझा. तर आम्ही गेलो सोडलं त्याला त्याच्या त्याच्या घरी, म्हणजे त्याच्या सुरक्षित जागी, कारण की आमच्या तिथं जरा त्याला राहायला वगैरे जागा नव्हती नाही का, कारण ड्रममध्ये ठेवणं योग्य नव्हतं, म्हणून आम्ही ना त्याला त्याच्या सुरक्षित जागी नेऊन सोडले. ए आंघोळ नको करू, नको नको नको. हे पाणी उलट वाहतंय काय भैया? अरे इकडं चाललंय पाणी, हे काय?
ए, नको भैया, नको, पाण्यात नको भैया, ऐक माझं, नको. तर भैया <laughs> चांपला आणू ना आपण पोहायला शिकवायला, भैया मोठा झाला की. हा मग ए तर आमचा चांप आलाय. फर्स्ट टाइम एवढी नदी बघितला असेल चांप्या, नाही का? त्या चला ए मस्ती करू नका, ए मस्ती करू नका. चांप पोहायचा का तुला? तर ह्यांची मस्ती बघा. भैया पोहणार आहे का? पाहू की. खरंच कासव किती धडपड करत होतं रे तिथं जायला. हा
मला कळलं, मित्राला देतो का राहतो.
अरे मित्राला देतो असा विषय नाही, कारण ती पाळतात म्हणून म्हणलं देऊ का काय, म्हणून त्यामुळे आता आम्ही रेस्क्यू त्याला रिसीव केला आता. तर चला ए चल चांप्या, पाण्यात नको खेळू बाळा.
माझ्यासारखे लोक ह्या जगामध्ये
होय का? माझ्यासारखे म्हण दयाळू, कळलं का?
तुमच्यासारखे नाही.
जर नदीत नसतं सोडला असतं भैया मी त्याला, तर रस्त्यावर त्याला कुणीतरी घेऊन गेला असतं ना रे. हे बघा यांची मस्ती. आमची बागू माशावाली. थांब बरं बघू कुठं आहे. हा अरे होय की भैया, माशा आहेत का त्यात? तुम्हाला माशा दिसतील का बा मित्रांनो?
पाणी हलू का?
हे हो इकडे, हो हो माशी, हो हो इकडे बघ. दिसाय नाही, दिसत नाही रे. हे बघ, हो, पळाय बघ. तर तुम्हाला कॅमेरा दिसत नाही. भागू माशा, भागू पकड ना माशा. चाम त्याला ए त्याला एकटं नको सोडू हं. तर भैया आणि चामची मस्ती बघा काय. भैया त्याला आहे ना रिगोरची मारा लागलाय का? हा मार चल. हे बघा या दोघांचं खेळ. या दोघा बहीण भावाचं काय. ए दगड डोक्यात विकेट टाकले. चांप इकडे मध्ये नको जाऊ चाम. हा हा होय बागू मार. अरे रे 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 रे, हे फुसका बॉम्ब. भैया मार रे तू. हे बघा, भैयाचं चाललंय. 2 3 दर मी मार. <laughs> ए, फुसक्या चल टाक पटकन मार. हा थांब जरा. ए हे बघा, थांब भाऊ इकडे. ए तिकडे माणसं आहे ते. तर आता आम्ही निघतोय घरी. मस्ती विस्ती झाली आमची करून. हे बघा हे माणूस, काळा माणूस. भैया तुझे मित्र असतील इथं खेकडे <laughs> नाही का रे? बागूची मस्ती बघा पाण्यामध्ये. चाम पोवायचा का तुला? पोहणार आहे का काय रे बाळा? चामची आणि भैयाची मध्ये त्याच्यावर बस भैया त्याला. इकडे साईडला घे, आधी साईडला घे. बस चाम, चाम बस. पडलं तर तुझा बाबा आहे ना, टेन्शन काय घेतो एवढं?
मला असं वाटतंय पवा बाय आता, मला बी तेच वाटतंय. ते बघा आमचे ए ए मस्ती ए का? हा, मला इथेच वाटलं. मग काय नंगा पण मग मग पाहू ना, मग पाहू ना, मग दोघांनी पाहा, तू आणि चाम. कपडे काढा पण, चांप्याचे कपडे काढा, असं नका करू. हा मग बायाला येते ना बाय, आज लय खोल पाण्यात. हे बघ आमचं लहान बाळ, लहान बाळ. बस कर की रे. हे काय काय मस्ती बघायची, मस्ती भारी वाटतं ना भैया. जा ना भैया आतमध्ये. हे बघा कशा धबधबे आहे तिकडं, नदी बिदी आहे का. चला ए, ए, आत नको जाऊ भैया, चल. ए फिरायला गेलतो का? समुद्राला गेलतो? हा काय?
अरे मरीन लाईन गेलतो, मरीन लाईन.
समुंदर. ए मध्ये नको जाऊ ए.
तुझ्यासारखा मजा आली का?
मग लय मजा.
अरे
माऊला सांग कशी आली मजा.
मजा आली?
कशी आली?
घरी जायचंय का?
अजून जायचं का मध्ये? हा? नाटके दिलं, फटके दिल्यावर धरून. माझी बारी. अरे माझी बारी काय, माझी बारी.
चांप जायचंय पाण्यात?
मी पाहू का आता? नाही, नाही पाहू. नाही. मला येत नाही ना पोहायला, मला कोण शिकवणार आहे पोहायला? कसं खायचं दाखव मला. चेहरा घे.
पवायचं सांग, कसं पवायचं?
मला कसं करायचं?
याला थंडी वाजायला, एवढं ऊन लागाले तरी.
चले. तर चला मित्रांनो, आम्ही निघालोय आता. झालं आमचं कासव वगैरे सोडून, पवून वगैरे झालं. दरे भैयाला घे ना. हा फिरचे पवायचं तुला, फिरचे पवायचं म्हणते बाबू. तेव्हा पवून चालले आणि शेंगा वगैरे खाणार आहे आम्ही, ऊस वगैरे. ऊस खायचं का? अरे चला मग ऊस आणि शेंगा चोर नाही न्यायचं बाबू. आम्ही निघालोय आता घरी. अरे बापरे. ए. हा.
जंगल आहे ते.
होय ना?
जंगल.
जंगल आहे ना चाम सगळा? हा ना?
हा, सगळं जंगल आहे.
सगळा जंगल आहे. तू कधी गेलता का नाही रे कुणाच्या शेतात चाम? आपल्या आता दिवाळी जाणार आहे ना आपण गावाला, तेव्हा आपण शेतात जाऊ आपल्या, ठीक आहे?
आता.
पाणी करायला.
<laughs>
चला गाडी
काय होते बाय ना आपण हे याला काय म्हणते माहिती, जुंधळा म्हणते. नाही नाही, टाळक.
त्याला छोटा साईज बी असते ना याचा.
हा तेच ना. तर ह्याचा आहे ना भाऊ आपण काड्याचा रस ऊस म्हणून खायचं, गोड लागायचं माहिती आहे ना तुला?
माझं.
हा
ते गाई म्हशीला देते द्यायचं.
हा, तवा ते चिपाड ते गोड लागायचे ना. हे असं भैया खात होता का? हा हा ना.
ये बाय नाही वरती चालत.
हे चोर, हे चोर आहेत बरं का, हे दोन माणसं, <laughs> दोघं बहीण भाऊ चोर आहेत बरं का. कसं वाटतं बाबू? बाबा किती चोरणार आहे भैया, चल.
राहू द्या म्हणून.
हे बघा राहू द्या म्हणून. चल भागू, भागू चल, चल ए चल चल रे, चल रे जाम.
शेंगा नाही त्याला.
हे झाड लाजाळू झाड माहिती आहे तुला? हे बघा हात लावले की आईला लाज ना झाली की मला. लाजाळू आहे रे येड्या. हे बघ जे पान बघ, गप्पे येड्या.
ए चले ए चल.
कोणी एवढ्या शेंगा चोरली आहे का? बघू नको आता, बघ नको.
लय चिखल आहे त्याची, निघणार आहे आता.
ए हे बहिणी, ये भैया ये.
काय मजा फोकस करायला तुम्ही.
माणूस बघायला इकडे, माणूस बघायला इकडे ये ना इकडे.
तू तुला हे इकडे काळ्या. हे चोर माणसं बघा चोरून कशी शेंगा चोडायला लागले.
इकडे रात्रीच्या
काय गरज आहे चोरायची तुम्हाला?
आम्हाला आवडते ना चोरायला.
चोरून जेवढी खाण्यात,
चोरासोबत चोरी केल्याने लय भारी वाटतं रे.
पण जेवढी चोरून खाण्यात मज्जा आहे तेवढी अशी म्हणजे शेतातला, आपल्या शेतातलं तेवढं पसंत नाही.
तेवढा जेवढं चोर. हा हा.
भागी सोन्याच्या दुकानात बी चोरून काय मज्जा येते.
<laughs> शेतात म्हणाला बाई, शेतात म्हणला तुम्ही.
ते चौकडच लागू होते एकदा चोरी. बेंड.
तर बऱ्याच दिवसांनी आणि इकडे माझ्याकडे या. अरे
ते काय
तर बऱ्याच दिवसांनी ना बेंडाचं पाणी बघितलं नाही, तर आता मी शेतात आल्यामुळे ना बेंडाचं पाणी,
कॅमेरा
बेंडाचं पाणी पाणी पिल्यास असं वाकून बघ पाणी.
आमच्या इथं शेत होतं, तुम्हाला काइंड इन्फॉर्मेशन.
हा असं वाकून पाणी पिल्यास कधी?
मी बांधायमध्ये पोवायचं, बांधायमध्ये पोवायचं.
काय
ते असले बांधा असतात ना पाणी सगळे
चांगलं आहे का?
हा बांधात पोवायचं आहे का नाही?
पोवायचं.
आहे ना बाबू?
चांगलं आहे. पहिली वेळेस शेतला आलाय का पहिले आलता?
पहिले आलं आमच्या शेतला नाही आला, पहिल्यांदाच आला. चल ए भैया कोण तरी झाले, चल भाई.
श्याम, तुला शेत आवडलं? किती आवडलं? किती आवडलं? छान किती?
एकदम नोट.
एकदम मोच. अरे बापले, कुठून शिकलाले एवढं बोलायला तू? सांग बरं जरा.
बापा बोलून.
कुणाकडून?
बापावनी.
बापानी?
तू कोण शिकलायस?
बापाच्या बापाच्या.
मावचं शिकला म्हणा, मावचं मामाचं शिकला म्हणा, बापाचं नाही.
तर तुझ्या मम्मीचे ध्यान येणं झाले का?
हा
मी बिल्ली बिल्ली.
अरे बंदर आहे तू, बंदर.
नाही, मी बिल्ली.
ए बिल्ली, कसं करायला?
हा
बिल्ली अशी थोडी ना करते, म्याव म्याव करते.
नाही. नाही, बंद करते करता.
करताय.
अय मोठा बंदर <laughs> नीचा.
गोरेला आहे हो, गोरेला.
नाही नाही म्हणून बार झाडाच्या शेंडीवर जाऊन बसलाय. ए उतर खाली, चल जायचं नाही का घरी?
भैया.
जीप कापाली उसानं पण.
हा.
जीभ उसानं कापाली.
पहिल्यांदा खाल्ल्या.
लय दिवसांना खाला, पहिले खाला मी.
चांगला.
आय दात स्ट्रॉंग राहतात ना उसानं. चला बस झालं.
चला ये काळ्या.
शॅम्पू इकडे बघ गंप्या.
पेल पेल पेल.
पडलं. गंप्या इकडे बघ, सोनाली इकडे बघ. कसं वाटलं तुला वर जाऊन?
छान वाटलं.
छान वाटलं. आता घरी जाऊत का?
आणि मी तुमची वरती जाते.
नको फिलचे
मामा बोलवायला.
नको, मामा येडा आहे तुझा.
माझ्या पायाला मामा.
ए लव you मामाच्या. चल भैया, तिथं मोवाळा आहे. तो का तिकडे, तो का तिथं, तो का तिथं, तो का तिथं. मग काय?
ए बस करा, चला.
नाही जायचं. तुम्ही खावलेलं आणि खाऊ वाटायला.
परत खायचं ते भयाचं पडलेलं खाणं एक. हा खा की.
त्याच्यावर लय जीव जंतू आहेत.
ये भैया, नाटक नको करू भैया, उतर खाली. काय करलाय ती? बागूला परत ऊस खायचाय.
आपण घरी घेऊन जायला उसा आणला, आपण इथं संपून घेणार आहोत, जाणार आहोत.
मग काय, तिकडं पर्यंत भैया त्यानं तुझं बघून आहे ना इकडे यायला लागला. ये कसं बसले बघ की, बंदर बसले मोठा गोरेला. अरे मोबाईल पडला ते रे तुमच्या दोघांना, दोघांमुळे. हे बघा किती वर चढलेत बघा हे दोघं, आहे का?
दोघांमुळे नाही भैया
ए चला आता घरी. ते कांगारू माहिती आहे का भैया, तो कांगारू तसा वाटतोय तो त्याला घेऊन. ए नाटके तर या दोघांची मस्ती सरणावर चिचाच्या आकडे काढायला लागले. भैया चाम सांग रे त्यांना, चला म्हणा मन चाम. ए ए चला, ए चला, ए नाटकांनो चला. काय झालंय, पडला काय ते? ए बागू पडू नको, चला पाडू नकोस. हे काय यांची अजून मस्ती सर नाही काय, रस्त्याने पण मस्ती करायला लागले. चला चला लवकर चला.
चला चला, भागो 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 भागो.
चालू करा.
चले.
भागो भागो भागो.
तर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता आहे ना बेल आयकॉन प्रेस करून जावा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन आहे ना तुमच्यापर्यंत. चला, tata, bye bye, take care, good night, घ्या काळजी.